आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर शाळेत केंद्रस्तर पाककृती स्पर्धा संपन्न. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत केंद्रस्तर पाककृती स्पर्धा आमणापूर शाळेत संपन्न झाली. केंद्रातील प्रत्येक शाळेमधील विजेत्या स्पर्धकांनी केंद्रस्तर स्पर्धेत उत्साहाने सहभाग घेतला. तृणधान्ये तसेच फोर्टिफाईड राईस यापासून बनवलेल्या विविध पौष्टिक पदार्थांचा या स्पर्धेत समावेश करण्यात आला. नाचणी, तांदूळ, मूग इत्यादी धान्यांपासून बनवलेल्या चकली, थालीपीठ, उसळ, पापड या पदार्थांनी वाहवा मिळवली. अंकलखोप केंद्राचे केंद्रप्रमुख आबासाहेब डोंबाळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर परीक्षक म्हणून शारदा देसाई, फिरोज मुल्ला, अर्चना पवार उपस्थित होते. स्पर्धेचं नियोजन आमणापूर केंद्रप्रमुख संभाजी पाटील, मुख्याध्यापिका सुनीता मोकाशी, कविता कांबळे, उपक्रमशील शिक्षक संदीप कांबळे यांनी केलं. स्वागत सुरेश खारकांडे यांनी केले, तर आभार स्वप्नाली भोसले यांनी मानलं. विजेते स्पर्धक पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक संगीता संजय फडतरे, आमणापूर. द्वितीय क्रमांक मनीषा धोंडीराम यादव, धनगाव. तृतीय क्रमांक स्वप्नाली आनंदा मतकरी, आमणापूर. विजेत्या स्पर्धकांना प्रमुख पाहुणे आबासाहेब डोंबाळे यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. प्रथम क्रमांक प्राप्त संगीता संजय फडतरे यांची तालुका स्तर पाककृती स्पर्धेसाठी निवड झाली.